सोनपेठ व सोनपेठच्या पंचक्रोशीतील सर्व विद्यार्थी आणि पालकांना नमस्कार. मी Krishna Arbad, LRK English स्कूलचा शिक्षक या नात्यानं आज तुमच्यासमोर उभा आहे. बोलण्याचं कारण एवढंच आहे की मागील वर्षापासून LRK English school, LRK institute आपल्यासमोर फाउंडेशन, 10th standard, त्याचबरोबर 11वी 12वीची नीट, JEE, CETचे क्लासेस LRK इन्स्टिट्यूटने सुरू केलेले आहेत. त्याला खूप चांगला प्रतिसाद विद्यार्थी आणि पालकाकडून मिळत आहे. त्याबद्दल आम्ही खूप त्या ठिकाणी पालकांचं अभिनंदन करू. LRK English school 10वीच्या विद्यार्थ्यासाठी सुद्धा फाउंडेशन क्लासेस सुरू करत आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांचे पायाभूत जे काही ज्ञान आहे त्यामध्ये भर पडावी आणि विद्यार्थ्याला जो सिलेबस आहे तो अभ्यासक्रम नीट समजून घेण्यासाठी या सर्व क्लासेसची उभारणी आपण करत आहोत. 2025चं जे शैक्षणिक वर्ष आहे त्या वर्षासाठी LRK English school एक चांगला उपक्रम घेऊन पालकांसमोर येत आहे. तो उपक्रम असा आहे की अभ्यासक्रमाव्यतिरिक्त विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळवून देणारं शिक्षण आणि ते शिक्षण आपण आपल्या शाळेमध्ये आणत आहोत. सांस्कृतिक कार्यक्रम आपण तर घेणारच आहोत, परंतु संस्कार दृष्टी शिक्षण जे आहे, जे आज काळाची खूप महत्त्वाची गरज आहे. लहान मुले अशा वाईट संगतीला किंवा वाईट गुणांना बळी पडत आहेत. त्या विद्यार्थ्यांना अशा वाईट सवयी, जे दुर्गुण आहेत, जी संगत आहे, अशा गोष्टीपासून आपल्याला दूर काढून एक सभ्य, संस्कारी, प्रामाणिक, कष्टाळू, मेहनती, चिकाटी, जिद्दी आणि आत्मविश्वासाने भरलेला विद्यार्थी आपल्याला तयार करायचा आहे. अभ्यासक्रम तर आपण यावर्षी शिकवणार आहोत, पण 2025चं वर्ष पालकांना आपला विद्यार्थी संस्कार दृष्टीत दिसला पाहिजे, त्याला ते बाळकडू आपण आपल्या LRK English स्कूलमधून देणार आहोत.
ही शाळेची भूमिका आहे आणि याच भूमिकेतून पहिली ते दहावी आणि 11वी 12वी इन्स्टिट्यूट आपल्यासमोर विद्यार्थ्यांना एक चांगलं दर्जेदार शिक्षण, त्याचबरोबर संस्कार आणि आईवडिलाबद्दल असणारं प्रेम, समाजाबद्दल असणारी जाणीव, देशाबद्दल असणारं प्रेम आणि स्वतःचं ज्ञान आणि स्वतःचं कौशल्य ओळखणारं शिक्षण LRK English school आपल्याला समोर देणार आहे, घेऊन येत आहे. तर या सोनपेठमध्ये असणारे जे काही या पंचक्रोशीतील पालक आहेत त्या पालकांना विनंती आहे की 2025चं जे वर्ष असणार आहे आपल्या पाल्याच्या हातून कोणताही वाईट घटना घडू नये किंवा आपल्या पाल्य एक चांगला सुजाण नागरिक घडण्यासाठी LRK English school एकमेव पर्याय या सोनपेठ तालुक्यामध्ये उभा होत आहे. आजची गरज आहे ती संस्कार दृष्टीत पिढी घडवण्याची आणि त्यावर जास्तीत जास्त आपण भर देऊन त्या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी नवनवे प्रयोग आपण LRK English school करून म्हणजे LRK English स्कूलमध्ये होणार आहेत, LRK English school ती करणार आहे. अशा नवनव्या प्रयोगांना हे नवीन वर्ष 2025 शैक्षणिक वर्ष आज आपल्या विद्यार्थ्याला नवीन त्या नाविन्यपूर्ण असणारं एक विचार या ठिकाणी देण्याचं काम आपण करणार आहोत. तर पालकांना विनंती आहे की जास्तीत जास्त पालकांनी संपर्क साधावा आणि आपल्या विद्यार्थ्याच्या किंवा पाल्याच्या जडणघडणीमध्ये एक आम्हालाही छोटासा वाटा मिळावा आणि गुणवत्तापूर्ण आणि गुणवान असा विद्यार्थी आम्ही करणार आहोत, हेच या ठिकाणी या प्रसंगी मी सांगतो. आणि 2025चं जे वर्ष आहे या विद्यार्थ्यामध्ये ते गुण आपण देण्याचं काम करणार आहोत. तरी सर्व पालकांनी संपर्क करावा. सुसज्ज असणारी शाळा, CCTV कॅमेऱ्याच्या अंतर्गत असणारी ही शाळा, तज्ज्ञ शिक्षक वृंद असणारी ही शाळा, नावाजलेली ही शाळा, पालकांचा विश्वास असणारी ही शाळा, अनेक विद्यार्थ्यांनी तालुक्यातून चांगल्या गुणांनी दहावीचा रिझल्ट देणारी ही शाळा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दरवर्षी जिल्हा स्तरावर आणि राज्य स्तरावर क्रीडा स्पर्धेमध्ये बाजी मारणारी ही शाळा आहे. मग विद्यार्थ्यांना आज आपल्याच पंचक्रोशीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत, मिळत आहेत. त्यासाठी पाल्यांना दुसरीकडे जाऊन खर्च अफाट करू नये, त्याची बचत करून इथं विद्यार्थी संस्कारिक होणार आहे, इथं विद्यार्थी सगळ्या कलागुणांना वाव त्याच्या मिळणार आहे. म्हणून आपण LRK English स्कूलमध्ये भेट द्यावी आणि आपल्या पाल्यांचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी या LRK फाउंडेशनला, या LRK शाळेला एक संधी द्यावी, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. सर्वांचं खूप खूप धन्यवाद.